जालना जिल्ह्यातील परतूर तालुक्यातील देवला गावातील ही केळीची बाग. या बागेचे प्रगतशील शेतकरी आहेत रामेश्वर पवार. 5.5 एकर जमिनीत त्यांनी केळीची बाग लावली. गेली 25 वर्ष ते केळी लावतात. वडील सुद्धा पारंपरिक पद्धतीने हीच शेती करायचे, पण रामेश्वर यांनी त्याला आधुनिकतेची जोड दिली. त्यांच्या शेतामध्ये आता कॅलस बायोटेकची ही रोपं आहेत आणि या रोपांच्या माध्यमातून चांगल्या दर्जाची केळी, लांबीला, रंगाला आणि चवीला सुद्धा उत्तम दर्जाची असणारी केळी रामेश्वर यांच्या शेतातून निघते. त्यामुळेच व्यापारी सलीम हे सुद्धा यांच्या शेतातून 20 टन, कधी 16 टन, कधी 18 टन याप्रमाणे केळी विकत घेताना दिसतात आणि यातून रामेश्वर यांना चांगलाच नफा मिळतोय. रामेश्वर म्हणतात, आम्हाला सोबत कॅलस बायोटेकच्या रोपांच्या आहेच, पण स्वतः शेतकऱ्याची असणारी मेहनत आणि जिद्द ही हवीच. एखादा शेतकरी काय करू शकतो ही कहाणी रामेश्वर यांची आहे. रामेश्वर यांनी 2002ला ही शेती सुरू केली होती. आता पाहता एखाद्या उद्योगपतीकडे जसं गाडीचा फिक्स नंबर असतो तसा एखाद्या शेतकऱ्याकडे का नसावा, म्हणून त्यांनी आपल्या सर्व गाड्यांना 2002 हाच नंबर दिलाय. तुम्हाला ही स्टोरी कशी वाटली नक्की कॉमेंट करा आणि आम्हाला फॉलो करा.